फेवरेट खेळाडू कोण आहे तुझा क्रिकेटमध्ये?
अ, हार्दिक पांड्या.
यावेळेस टीम इंडिया ट्रॉफी आणेल का?
आणलीच पाहिजे.
आणलीच पाहिजे.
हा.
चालते. आपली इंडियन टीम जी आहे ते पाकिस्तानला गेली पाहिजे का नाही?
अ, खरं तसं पाहता तर खेळ हा राजकारणाच्या पलीकडला विषय आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जर हा प्रश्न जी मेहनत करणारे खेळाडू आहेत त्यांना कुठे बी खेळायला व्यासपीठ मिळायलाच पाहिजे.
हम्म, हम्म. नक्कीच.
जी फील्डवर खेळतात, हा प्रश्न तर तुम्ही इतर लोकांना विचारला तर ते शंभर टक्के पाकिस्तान नकोच म्हणतील.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. नक्कीच म्हणतील. हां.
परंतु जे खेळाडू आहेत ते नक्कीच म्हणतील पाकिस्तानमध्ये जाऊन खेळायला पाहिजे.
हां हां पाहिजे. फिटनेसमध्ये सगळ्यात परफॉर्मन्स जबरदस्त कोण द्यायला लागले? सगळ्यात चांगला फिटनेस कोणाचा वाटतोय?
विराट कोहली.
विराट कोहलीचा. ते टीम इंडिया जी आहे पाकिस्तानला क्रिकेट खेळायला गेली पाहिजे का नाही चॅम्पियनशिप ट्रॉफी खेळत असताना?
आता मी ऐकलं अटॅक असं होत होत आहेत म्हणून, म्हणजे नाही गेलं पाहिजे.
हां. हां.
त्यांना इकडे बोलवा, आपण दाखवू त्यांना.
त्यांना तिकडे बोलूया आपण. विकेट किपरच्या रूपाने कोण बघताय तुम्ही?
विकेट किपर रिषभ पंतच.
रिषभ पंत. रिषभ पंतच्या ठिकाणी आणखी दुसरा एक बॅक के एल राहुल.
के एल राहुल घेतील.
श्रेयस अय्यरचं कसं वाटतंय?
श्रेयस अय्यरला टीम मध्ये घेतील, पण प्लेइंग इलेव्हन मध्ये राहतो का नाही ते सांगता नाही त्याच्या जागेवर के एल राहुल राहू शकतो चारला.
प्लेइंग इलेव्हन मध्ये राहणार नाही. के एल राहुल राहत राहील.
हम्म.
टीम इंडियामध्ये तुझा फेवरेट खेळ कोण खेळाडू कोण आहे?
M S Dhoni.
M S Dhoni. काय आवडते एम एस धोनीची एक शॉट, फेवरेट शॉट सांग बरं, जे की no challenger.
Shot.
Helicopter shot. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो सध्या आपण लातूर शहरामध्ये आहोत. मित्रांनो, सध्या तुम्हाला कल्पना असेल चॅम्पियनशिप ट्रॉफी दोन हजार पंचवीस ज्याचा व्हेन्यू आहे पाकिस्तान. परंतु भारतातर्फे एक सध्या एक गोष्ट आणली जाते की ती म्हणजे हायब्रिड मॉडेलवरती पाकिस्तानवरती खेळ खेळायचा. म्हणजे भारतीय जी टीम आहे ती पाकिस्तानमध्ये खेळण्यासाठी जाणार नाही. आणि असं असताना भारताने त्या पाकिस्तानमध्ये गेलं का नाही पाहिजे चॅम्पियनशिप ट्रॉफी खेळण्यासाठी वगैरे, या गोष्टींवरती लोकांचे काय मतं वगैरे आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण आज इथं लातूर शहरामध्ये आलेलो आहोत. लातूर शहरामध्ये आपण क्रीडा मैदान जे आहे त्या क्रीडा मैदानावरती आहोत. इथं काही ज्येष्ठ मंडळी वगैरे दिसतील, जे काही तरुण वर्ग वर्ग वगैरे असेल, आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत. क्रिकेटविषयी जर जे कोणी फॅन्स वगैरे असतील तर त्यांना नक्कीच हा व्हिडिओ आवडेल आणि व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. दादा, नाव काय आपलं?
साई मोरे.
साई, अ, सध्या तर तुम्हाला कल्पना असेल चॅम्पियनशिप ट्रॉफी दोन हजार पंचवीस जी की आणखी दोन तीन महिन्यानंतर होणार आहे. तुम्हाला काय वाटते, आपली इंडियन जी टीम आहे ती पाकिस्तानला गेली पाहिजे का नाही?
नाही. गेली.
कारण कारण काय वाटतं?
कारण की सिक्युरिटी इश्यू येईल जास्त.
सिक्युरिटी इश्यू.
हा, बस.
म्हणजे ज्या पद्धतीने पाकिस्तानमध्ये बॉम्बलास्ट होतात त्याचं कारण जर विचार केला तर चॅम्पियनशिप ट्रॉफी ही अ, पाकिस्तानमध्ये खेळणार नाही आपली टीम.
हा. नाही.
कोणता पर्याय असेल? हायब्रिड मॉडेलवरती खेळायचा विचार बीसीसीआयनं ऑलरेडी सुचवलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, पाकिस्तानला सोडून कोणतं ठिकाण असलं पाहिजे?
नाही, पाकिस्तान सोडून कुठे पण चाललं तरी चालेल.
पाकिस्तान सोडून कुठेही चालतंय.
हा.
अ, एवढा सिक्युरिटीचा इश्यू, बाकी टीम आपण जायला तयार आहे तिथे आपली इंडियाची टीमच का नको आहे?
नाही, आपलं पहिलेपासून त्यांच्यासोबत जमत नाही एवढं.
जमत नाही. म्हणजे जो आपल्याला जो भांडण ज्या पद्धतीने आहे ते शेजारचं भांडण ते त्या ऑस्ट्रेलिया टीम वगैरे समजू शकणार नाही.
हा. हा. हा, तेच.
बरोबर आहे ना? अ, काय आपली जी परफॉर्मन्स जो आहे टीमचा सध्या आपल्या इंडियन टीमचा, ज्या पद्धतीने आपण ट्वेंटी ट्वेंटीची जी ट्रॉफी होती आपली दोन हजार चोवीसमध्ये ती आपण मिळवलेली आहे, चॅम्पियनशिप आपण झालेलो आहोत, वर्ल्ड कप जिंकलेला आहे आपण.
हम्म.
चॅम्पियनशिप आपली होईल का आता?
हो, आपली होईलच.
होईल?
हो.
विश्वास आहे?
हो.
अ, काय कोणती टीम असली पाहिजे? खेळांचा जर परफॉर्मन्स विचारला केला तर ओपनर कोण असला पाहिजे, वन डाऊन काय असला पाहिजे, विकेट किपर कोण वगैरे असला पाहिजे, काय वाटतंय?
म्हणजे मागच्या वर्ल्ड कप सारखेच म्हणजे पाहिजे स्क्वॉड पूर्ण, फक्त ओपनिंगला थोडं यशस्वी जयस्वालला घेऊन घेतलं गेलं पाहिजे.
हां, म्हणजे ज्या ठिकाणी शुभमन अ, गिल वगैरे आहे याच्या ठिकाणी जयस्वाल म्हणताय का तुम्ही?
हम्म. हां, शुभमनच्या जागेवर जयस्वाल.
जयस्वाल, शुभमन बाजूला काढून आपला जयस्वालचा परफॉर्मन्स आपण बघतोय.
हां.
जयस्वालचा परफॉर्मन्स जर बघितला तर काही मॅचमध्ये मारला तर तो हंड्रेड मारतोय, काही मॅचमध्ये डायरेक्ट झिरोवरती आउट होते. असं असताना त्याच्यावरती विश्वास ठेवून त्याला अशा ठिकाणी खेळलं जमते का?
नाही, कारण की आपण शुभमनवर पण विश्वास ठेवला, पण त्यांनी पण एवढं चालला नाही वर्ल्ड कपला.
ओके, म्हणजे
मग दुसरा तर पर्याय घ्यावाच लागेल आपल्याला.
नक्कीच आहे ना. म्हणजे ज्या पद्धतीने आपण शुभमनवरती विश्वास ठेवून मागची ट्रॉफी खेळवलेली आहे, पण त्या पद्धतीने परफॉर्मन्स शुभमनने तर दिलेला नाही.
हम्म, हम्म.
नवीन चेहऱ्याकडे जर बघितला असता तुम्हाला काय वाटतंय? संजू सॅमसन असतील वगैरे, तिलक वर्मा वगैरे असतील, असे जे खेळाडू यायला लागले सध्या, त्यांच्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, पण आत्ता आपली स्क्वॉड बरोबर बनलेली आहे ना, मग दुसरे चेंजेस नाही करता येणार आपल्याला.
आता हां, ओके, म्हणजे जे रिस्क घेता येणार नाही.
रिस्क घेता येणार नाही.
विकेट किपरच्या रूपाने कोण बघताय तुम्ही?
विकेट किपर रिषभ पंतच.
रिषभ पंत. रिषभ पंतच्या ठिकाणी आणखी दुसरा एक बॅकमध्ये के एल राहुल.
हम्म. के एल राहुल घेतील ओडे. हां.
श्रेयस अय्यरचं कसं वाटतंय?
श्रेयस अय्यरला टीममध्ये घेतील, पण प्लेईंग इलेव्हनमध्ये राहतो का नाही ते सांगता नाही येत.
प्लेइंग इलेव्हनमध्ये राहणार नाही, ॲज
त्याच्या जागेवर के एल राहुल राहू शकतो चारला.
के एल राहुल राहत राहील.
हम्म.
तुम्हाला काय वाटतं दादा, आपला जो खेळाचा परफॉर्मन्स आहे यानुसार तुम्हाला बॉलरच्या ठिकाणी कोण वाटते? बॉलर कोण असला पाहिजे?
स्पिनरमध्ये भुवनेश्वर कुमार.
स्पिनर फास्टरमध्ये भुवनेश्वर कुमार सध्या कुठेच ध्यान नाही, दिसत नाहीये.
फास्टरमध्ये भुवनेश्वर कुमार, स्पिनरमध्ये
अं,
नाही नाही,
दिसत नाही, पण त्याची प्रॅक्टिस.
ज्या पद्धती, हा काय म्हणताय,
तो खेळ खेळतोय ना खूप.
खेळतोय त्या पद्धतीने घ्यायला पाहिजे.
हा. रणजी ट्रॉफी खेळलाय मस्त.
हम्म हम्म हम्म
पूर्ण चांगले खेळताय, पण सिराज ऐवजी त्याला बघायला गेलं तर तो सिराजपेक्षा खूप भारी आहे.
सिराजपेक्षा सिराज जर सध्या आपण बघायला लागलो, प्रत्येक मॅचमध्ये सिराजला आपलं खेळवलं जाते, त्या ठिकाणी आपण भुवनेश्वरला संधी देऊ शकतो.
हा, खेळवलं जातं.
आणि ज्या पद्धतीने चॅम्पियनशिप ट्रॉफी आहे, एका लास्ट पॉईंटवरती येऊन अशा पद्धतीनं बदली करणं, अचानक भुवनेश्वर कुमारला घेतलं जमते का?
हा, देऊ शकतो शंभर टक्के. हा हा हा, चालेल ना, कारण तो खेळतोय. म्हणजे असं दुसऱ्या प्लेअरचं कसं असते, ते घरी बसून असतात, खेळत नाहीत काय नाही, पण तो त्याचं देत आहे ना रोज.
म्हणजे त्याचा तो पर्सेंट देत आहे, हंड्रेड पर्सेंट देत आहे, प्रत्येक खेळातून दाखवत आहे तो, रणजी असेल वेगवेगळ्या खेळातून.
हा, हंड्रेड पर्सेंट देत आहे. खेळत हो.
अ, बुमराच्या बाबतीमध्ये काय वाटतंय?
बुमरा बुमराच्या बाबतीत अं, बुमरा नंबर एकच आहे.
बुमराच्या बाबतीत असं म्हटलं जातं की जगामध्ये असा प्लेअरच नाही आहे, काय वाटतंय सध्या कंपॅरिझन करणारा?
जगामध्ये असा कोणताच बॉलर नाही बुमराला कंपॅरिझन करण्यासारखा.
ज्या पद्धतीने खेळ खेळतोय सध्या, आपण कसोटी पण चालू आहे सध्या आपली बघतोय,
हा, बुमरा बुमरावरच आपलं सगळं सुरू आहे.
जे आहे ते बुमरा आहे.
कारण बुमरा आहे ते बुमरावर आहे, कारण नवीन
विदाऊट बुमरा शिवाय आपली टीम आपण कन्सिडर करू शकतोय का?
नाही नाही, आपली विदाउट नाही नाही, आता बघितलंय ना आपण दोन हजार बावीस सेमीफायनल बघितलं टी ट्वेंटीचं.
हा, जर कदाचित कदाचित जर इंजुरी वगैरे झाली. हां हां हां
बुमरा नव्हता, बुमराऐवजी शमी आणि भुवनेश्वर कुमार होते, पण काय झालं नाही.
हां झालेलं नाही. जर समजा इंजुरी होऊ होऊ नये, पण जर समजा आज एकदा कदाचित जर असं झालं, बुमरा शिवाय मॅच खेळायची वेळ आली, तर आपली टीम कपेबल आहे का त्या गोष्टीसाठी?
हा, नाही, परंतु तसा प्रसंग आल्यास खेळावं तर लागेल आपल्याला.
खेळावं लागेल, परंतु बुमरा शिवाय कंप्लीट नाही. तुमचं काय वाटतंय, बुमराला ऑप्शन आहे का आपल्याकडे?
नाही नाही, कंप्लीट टीम नाही.
नाही नाही, बुमरा is the ones, बुमराला ऑप्शन नाही.
बुमराला ऑप्शनच नाही. ज्या पद्धतीने आपण खेळ खेळायला लागलो, वर्ल्ड कपच्या आपली मागची ट्रॉफी जी मारली आपण, वर्ल्ड कप जिंकलेला आहे, ट्वेंटीचा वर्ल्ड कप, लागलीच आपण तयार आहोत का चॅम्पियनशिप ट्रॉफीसाठी?
हां, चॅम्पियन ट्रॉफीसाठी तयार होतो.
प- आपण तयार आहोत हो, परंतु पाकिस्तानमध्ये काय वाटते, जायला पाहिजे का नाही आपली टीम?
नाही, जायला नाही पाहिजे. तिथली सेफ्टी त्यांनी काय बरोबर नाही.
फक्त सेफ्टी इश्यूमुळे?
Safety issue.
भरपूर दुसरं काही कारण आहेत का? बाकीच्या टीम चालत ना, ऑस्ट्रेलिया चालेल, इंग्लंड चाललेलं आहे, स- श्रीलंका वगैरे जात जात श्रीलंका नाही आहे.
नाही, अं, बाकीच्या टीम जरी जात असले तरी अं, पाकिस्तान भारत यांचा वैसेसच आहे.
ज्या पद्धतीनं आपला आणि पाकिस्तानचा आहे त्या पद्धतीने विचार केला असता आपली टीम नाही गेली पाहिजे.
नाही गेली पाहिजे.
तेवढी रिस्क. शोएब अख्तरचं म्हणणं आहे की क- आपला कोहली अं, तयारी आहे असं म्हणतोय तो तो म्हणतोय तिकडून.
अं, त्यांनी म्हणतात पर आपण नाही धाडलं पाहिजे इंडिया टीमला.
नाही धाडलं पाहिजे.
हां, रिस्क घेतली.
रिस्क घेतली नाही पाहिजे, रिस्क घेतली नाही पाहिजे.
रिस्क नाही घेतली पाहिजे.
हम्म. कारण काय बी होऊ शकते पुढे चालून.
चालतंय मग. काही होऊ शकतोय ज्या पद्धतीने.
हम्म.
मग बाळा, नाव काय तुझं?
पियुष पाटील.
पियुष, क्रिकेट आवडतोय?
येस.
किती आवडते क्रिकेट?
खूप.
खूप आवडते. खेळतो तू क्रिकेट?
खेळतो.
बॉलिंग करायला आवडते का बॅटिंग करायला आवडते?
दोन्ही.
दोन्ही आवडते. ऑलराऊंडरमध्ये आहेस. कशी बॉलिंग करतो, स्पिनिंग करतोस का फास्टरमध्ये आहे तू?
फास्ट.
फास्टरमध्ये आहे. टीम इंडियामध्ये तुझा फेवरेट खेळ कोण खेळाडू कोण आहे?
M S Dhoni.
M S Dhoni. काय आवडते एम एस धोनीची एक शॉट, फेवरेट शॉट सांग बरं, जे की no challenger.
Helicopter shot.
Helicopter shot. Inning माहिती आहे कुठे खेळली धोनीची? I P एलमध्ये तुला काय वाटते सध्या च- जे आहे?
Best wicket wicket keeping आणि best finishing.
Finishing, as a फिनिशरचा role आहे धोनीचा आणि एकदम जबरदस्त फिनिशिंग केलेलं आहे त्यानं. आणि सगळ्यात जास्त ज्या पद्धतीने विकेट घेतोय तसा विकेट विकेट किपरिंगमध्ये कोण घेतलेला नाही आतापर्यंत बघतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे थर्ड अंपायरला जो निर्णय जातोय त्याच्या अगोदर धोनीचा निर्णय असते, म्हणजे धोनीचा निर्णय हा अंतिम निर्णय मानला जातोय. आता धोनी तर नाही आहे खेळामध्ये सध्या, आपण बघतोय टीम इंडियामध्ये बघतोय आपण विचार केला तर. त्याच्यानंतर धोनीच्या नंतर तुला वाटतंय का त्याची जागा कोणी घेऊ शकतोय का?
नाही, कोणीच नाही.
कोणी जागा धोनीची जागा अशी कोणी घेऊ शकणार? बरं ठीक आहे. ॲज अ कॅप्टन म्हणून सध्या तू कोणाला बघशील? आता सध्या चॅम्पियनशिप ट्रॉफी दोन हजार पंचवीस होणार आहे, आता एक दोन तीन महिन्यामध्ये चालू होईल ती कदाचित. तुला काय वाटते, अं, कोणाच्या अंडर खाली भारतानं मॅच खेळवली पाहिजे टीम इंडियाची?
रोहित शर्मा.
रोहित शर्मा. धोनीच्या नंतर रोहित शर्मा असला पाहिजे. तुला काय वाटते, चॅम्पियनशिप ट्रॉफी यावेळेस आपली असेल का?
आपलीच असणार.
आपलीच असणार आहे. तुला वाटते, विश्वास आहे? किती विश्वास आहे?
आता जेवढा विश्वास आहे त्याच्यापेक्षा जास्त.
ते जेवढा विश्वास तेवढ्यापेक्षा जास्त आहे. वर्ल्ड कप बघितला ट्वेंटी ट्वेंटीचा?
बघितलं.
कसा वाटला?
मस्त एकदम.
ज्या सगळ्यात थरारक कुठला क्षण वाटला वर्ल्ड कप खेळत असताना, सगळ्यात ज्याच्यामुळे मॅच पलटली असं तुला वाटतंय?
सूर्यकुमारची कॅच.
सूर्यकुमारची कॅच.
आणि हार्दिक पांड्याची बॉलिंग.
हार्दिक पांड्याची बॉलिंग. ज्या पद्धतीनं हार्दिक पांड्याला आपण बघितलं होतं की I P एलमध्ये, मागच्या वर्षी I P एलमध्ये छपरी छपरी म्हटलं होतं, काय वाटते तुला हार्दिक पांड्या जो आहे, ज्या पद्धतीने परफॉर्मन्स दाखवलेला आहे, काय म्हणशील हार्दिक पांड्यासाठी तू?
मस्त एकदम.
हां.
खूप चांगली बॉलिंग केला आणि सूर्यानं पण कॅच पकडला म्हणून खूप चांगलं.
हां, सूर्यामुळे कॅच पकडला आणि बॉलिंग पण चांगली झालेली आहे.
अं, थोडक्यात काय तर एक लास्ट प्रश्न विचारून शेवट करतो. तुला काय वाटते, टीम इंडिया जी आहे पाकिस्तानला क्रिकेट खेळायला गेली पाहिजे का नाही चॅम्पियनशिप ट्रॉफी खेळत असताना?
आता मी ऐकलं अटॅक असं होत होत आहेत म्हणून, म्हणजे नाही गेलं पाहिजे.
हां हां
त्यांना इकडे बोलवा, आपण दाखवू त्यांना.
त्यांना तिकडे बोलूया आपण. ओके, त्यांनी नाही तयार यायला खेळायला. कुठे खेळलं पाहिजे भारतानं? हायब्रिड मॉडेल माहिती आहे ना काय म्हणतात? हायब्रिड मॉडेल म्हणजे पाकिस्तानच्या बाहेर कुठेही खेळवा म्हणतात, तसं खेळलं पाहिजे भारतानं.
तसं खेळलं पाहिजे, काय नाही तेवढं.
चालतंय. एक लास्ट प्रश्न विचारून शेवट करतोय, चॅम्पियनशिप ट्रॉफी कोणाची होईल यावेळेस?
इंडिया.
इंडियाची होईल. तुला काय वाटते बाळा, चॅम्पियनशिप ट्रॉफी कोणाची असेल?
इंडियाची.
इंडियाची असले पाहिजे. सध्याचा जो परफॉर्मन्स बघतोय आपण आपल्या टीमचा बघतोय, ओपनिंगमध्ये कोण असलं पाहिजे असं तुला वाटतंय?
हम्म. अं, रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वाल.
यशस्वी जयस्वाल.
हो.
शुभमन गिलचा रोल असतोय प्रत्येक वेळेस आता तरी
अं, शुभमन गिलचा असतोय, पण शुभमन गिल आता फॉर्ममध्ये पण नाही आहे. त्याचे लास्ट इनिंग्स बघितले तसे फॉर्ममध्ये नाही आहेत.
नाही,
यशस्वी जयस्वाल फॉर्ममध्ये येते न्यू, म्हणजे त्याला आपण चान्स द्यायला पाहिजे.
चान्स द्यायला पाहिजे नाही यशस्वी जयस्वालला.
हां.
वन डाऊन फर्स्ट विकेट पडल्यानंतर कोण यायला पाहिजे?
विराट कोहली.
विराट कोहली, ऑब्व्हियसली विराट कोहली असला पाहिजे. विकेट किपरचा एक महत्त्वाचा रोल असतोय क्रिकेटमध्ये.
असतोय ना.
आपल्याकडे भरपूर सारे विकेट किपर आहेत. रिषभ पंत आहे, के एल राहुल आहे, श्रेयस अय्यर आहे, स- संजू सॅमसन पण एक नवीन उभा राहिलेला आहे. कोणाला तुला काय वाटतं कोणाला संधी द्यायला पाहिजे?
हम्म. आपल्याला ऋषभ पंतला द्यायला पाहिजे. असं बघा ना, विराट कोहली अँकरिंग करते बॅटिंगमध्ये, पण रो हे आपलं ऋषभ पंत मारून खेळणार.
हम्म, हम्म. हां हां मारून खेळतोय, बरोबर होईल ना.
बरोबर होईल ना ते मग.
म्हणजे एकदा जर विकेट फर्स्ट विकेट पडला.
हां, विकेट पडला म्हणजे ते अँकरिंग आणि मारणं दोन्ही पण होईल सोबतच.
ओके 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 म्हणजे रिषभ पंतची जागा सध्या तरी फिक्स आहे.
हां.
त्याच्यानंतर लागतो तो रोल असतो तो म्हणजे फिनिशरचा म्हणतो आपण किंवा ऑलराऊंडरचा पण रोल असतोय. कोण वाटतं तुला की ऑलराऊंडरमध्ये कोण बघतोयस?
अं, हार्दिक पांड्या एक, आ- अश्विन आणि अक्षर.
हां, अश्विन, अक्षर पटेलचा.
हम्म.
जडेजाचा रोल काय असेल या मॅच?
जडेजाचा रोल म्हणजे म्हणजे इंजर्ड झालं किंवा अश्विन जे जडेजामध्ये आपण रिप्लेस करू शकतो.
हम्म अश्विन आणि जडेजामध्ये.
हा, ते म्हणजे अश्विन आलं तर लेफ्टी पण भेटेल, ते आपल्याला फायदा होईल.
ओके, हां हां फायदा होईल.
हम्म.
अक्षर पटेलचं कसं वाटतंय?
अक्षर पटेल खेळायला चांगलं, पण त्याचं म्हणजे त्याला जेवढं भेटायला पाहिजे इम्पॉर्टन्स तेवढी भेटणार.
म्हणजे ज- ज- आपण कमी पडा, टीम इंडिया कमी पडायला लागले, त्याला देत नाही चान्स, संधी कमी द्यायला लागले.
चान्स भेटायलेत.
हम्म हम्म
फक्त ते आपलं ते लास्ट फायनल झालं टी ट्वेंटी ट्वेंटी फोरचं, त्यामध्ये त्याचं पंधरा ओव्हर खराब
ओके, हां हां परफॉर्मन्स सगळ्यात जबरदस्त खेळला तर त्याचा उलट ट्वेंटी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये तर सगळ्यात परफॉर्मन्स चांगला त्याचाच होता.
त्याचाच होता ना मग ते ट्वे एकच ओव्हर पंधरा ओव्हर खराब टाकल्यामुळे त्याला सगळे ट्रोल करू लागले.
हां हां सगळेजण ट्रोल करायला लागलेले होते, बरोबर आहे.
हा, तेवढं एकच चुकलं.
बॉलर्समध्ये आपण बघतोय बुमराह हा फिक्स बॉलर असणार आहे, सगळ्यांना माहिती आहे.
फिक्स असणार आहे.
बुमराह शिवाय तू टीम इंडिया कन्सिडर कन्सिडर करशील का?
अं, नाही.
बुमराला काढलं आणि टीम इंडियाला खेळवायला जावं म्हटलं तर शक्य वाटते का?
नाही. नाही.
एकट्या बुमरावरती आहे का वाटते का तुला? यस, ज्या पद्धतीने बुमराचा परफॉर्मन्स.
हो, म्हणजे बुमराह सोबत लागतील ना, शमी लागल, सिराज लागल, कोणतं लागल ना, पण शमी बुमराह फिक्स आहेत.
ओके, शमी सिराज, शमी सिराज फिक्स आहे. तर की ही या पद्धतीने जर आपली टीम इंडिया राहिली तर आपली टीम इंडिया जिंकून येईल वाटते तुला ट्रॉफी?
शमी बुमराह. शंभर टक्के.
शंभर टक्के येईल. ज्या प- आता बघतो आपण सध्या कसोटी चालू आहे, सध्या कसोटीमध्ये त्याचा परफॉर्मन्स चांगली देत नाही टीम इंडिया.
येईल. हो.
आजच बघितलं असेल. अं,
आजची टेस्टची इनिंग बघितली मी, पण ते सकाळी थोडं हे तिथली पिच पण त्यांच्यानुसार आहे, पेस आहे.
हम्म, हम्म. ओके, हां.
मग त्यांनी चांगले खेळले.
ओके.
ते तर होणारच होतं ना.
आता काय होईल वाटतंय? आपल्या हातून गेलेली आहे काही मॅच सध्या बघतोय आपण, सांगता येत नाही.
आणि असं पण पिंक बॉल सांगता येत नाही.
आणि आणि पण
आज बघितलं ना, तीनशे तीसवर ऑल आउट झाली ती.
ओके, हां हां हां.
मग आपल्याला आता हे सध्या चालू आहे.
चालू आहे आपल्याकडे, गेलेले आहेत विकेट.
पहिले दोन विकेट गेले. हां.
चालते. फिटनेसच्या बाबतीमध्ये एक लास्ट प्रश्न विचारून शेवट करतोय. फिटनेसमध्ये सगळ्यात परफॉर्मन्स जबरदस्त कोण द्यायला लागले? सगळ्यात चांगला फिटनेस कोणाचा वाटतोय?
विराट कोहली.
विराट कोहलीचा.
हम्म.
विराट कोहलीपेक्षा कोण वाटतंय आणि दुसरं?
रोहित शर्मा.
रोहित शर्माचा फिटनेस. ओके, चालतंय, काय हरकत नाही. ठीक आहे मित्रांनो, आपण अ, नमस्ते सर.
नमस्कार.
सर, आपलं काय म्हणजे नाव काय आपलं?
मी प्रवीण विनायकराव लोमटे, प्रायमरी टीचर आहे मी.
काय करता आपण? प्रायमरी टीचर. कुठे?
झेड झेड पीला, झेड पी गोरेवाडी.
झेडपीला, गोरेवाडी. अ, सर, सध्या तुम्हाला एक कल्पना असेल, चॅम्पियनशिप ट्रॉफी दोन हजार पंचवीस होणार आहे. असं असताना त्याचा एक प्रॉब्लेम हा आलेला आहे टीम इंडिया पुढे की त्याचा व्हेन्यू जो आहे तो पाकिस्तान आहे. आणि असं असताना पाकिस्तानी टीम सरकार जे आहे ते म्हणतं की जी टीम आहे इंडियाची टीम ही पाकिस्तानमध्ये येऊन खेळली पाहिजे आणि बी सी सी आय म्हणते आम्ही तिथे जाऊन खेळणार नाही, हायब्रिड मॉडेलवरती ठेवा, आमच्या मॅचेस तेवढ्या फक्त पाकिस्तानच्या बाहेर होतील असं म्हणतंय. तुम्हाला काय वाटतंय, आपली टीम ही पाक आपली इंडियन टीम जी आहे ते पाकिस्तानला गेली पाहिजे का नाही?
अ, खरं तसं पाहता तर खेळ हा राजकारणाच्या पलीकडला विषय आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जर हा प्रश्न जी मेहनत करणारे खेळाडू आहेत त्यांना कुठे बी खेळायला व्यासपीठ मिळायलाच पाहिजे.
हम्म, हम्म. नक्कीच.
जी फील्डवर खेळतात, हा प्रश्न तर तुम्ही इतर लोकांना विचारला तर ते शंभर टक्के पाकिस्तान नकोच म्हणतील.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. नक्कीच म्हणतील. हां.
परंतु जे खेळाडू आहेत ते नक्कीच म्हणतील पाकिस्तानमध्ये जाऊन खेळायला पाहिजे.
हां हां. पाहिजे.
कारण की ही जी चॅम्पियन्स ट्रॉफी आहे ती काय बायलॅटरल सिरीज नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ही
पूर्ण वर्ल्ड वाईड आहे सगळं
वर्ल्ड क्रिकेट असोसिएशनची ही स्पर्धा आहे.
क्रिकेटचं असोसिएशनचं. बरोबर आहे.
त्यामध्ये आपण त्यात भाग घेतलाच पाहिजे आणि गेलंच पाहिजे.
हां हां. गेलंच पाहिजे.
हां,
पण एक भारताचं जे आहे की म्हणणं आहे की आम्हाला सिक्युरिटीचा इश्यू आहे बांगलादेशमध्ये, सॉरी पाकिस्तानमध्ये रोज एक ना दुसरा बॉम्ब फुटतो. असं असताना कुठेतरी आमची टीम जाणं म्हणजे धोक्याचं वाटते त्यांना.
नाही आपण तसा विचार केला तर इतर बी टीम यायलाच लागल्यात ना.
हम्म, हम्म.
मग आपल्या पुरताच इश्यू आहे का?
हम्म, हम्म.
मग ते सरकार तुम्हाला संरक्षण देईल ना.
हम्म, हम्म.
तुम्ही त्याचं त्यांच्याकडून लिखित स्वरूपात घ्या, तिथल्या क्रिकेट मंडळाकडून घ्या.
हम्म. हम्म, हम्म.
त्यांनी देत असेल तर आपल्याला जायला काय अडचण आहे?
हम्म, हम्म.
हा इश्यू फक्त राजकीय लोकांनी केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
बायलॅटरल ठिकाणी कुठेही स्पर्धा झाली, पाकिस्तानी आणि भारताची टीम असेल तर ब्लॅकनं तिकीट मिळत नाही.
हां हां. बरोबर आहे.
पाहणारे पब्लिक खूप काय आहेत.
हां हां.
आणि त्याबरोबर आणखी एक शोकांतिका आहे, आपण अवास्तव जास्त क्रिकेटला महत्त्व देतो.
हां. हम्म. हां हां.
कारण क्रिकेट हा गेम अद्यापही ऑलिम्पिकमध्ये त्याला स्थान नाही आहे.
हम्म. नक्कीच नाही.
मग जगाच्या व्यासपीठावर मध्ये आपण मागच आहोत.
नाही, सगळा खेळ हा पैशाचा खेळ आहे. जेवढा क्रिकेट हा जेवढा I P एलच्या रूपाने असेल किंवा इतर माध्यमातून असेल, सगळ्यात जास्त अर्निंग ही क्रिकेटमधून व्हायला लागली आहे इतर खेळाच्या तुलनेमध्ये जर विचार केला तर.
नाही नाही, आपण आपल्या भारतापुरता विचार करायला लागला.
हम्म, हम्म.
I P L फक्त भारतात चालतंय, इतरमध्ये चालत नाहीत.
हम्म. हम्म.
तुम्ही पैशाच्याच बाबतीत विचार केला तर फुटबॉल सारखा पैसा कशा कोणत्या खेळाडूत नाही.
हम्म, हम्म.
जगातले प्रत्येक देश फुटबॉल खेळतो, त्यात आपला देश पात्रता फेरीत सुद्धा जाऊ शकत नाही.
बरोबर आहे. जाऊ शकत नाही, हे बरोबर आहे.
किंवा ऑलिम्पिक सारखी एवढी जागतिक लेवलची स्पर्धा आहे, त्यात आपलं स्थान खालून सुद्धा नसते.
हम्म, हम्म.
ही एक आपली शोकांतिका आहे.
नाहीच आहे सर. आहे शोकांतिका आहे जवळजवळ करोडाचा.
फक्त आपण क्रिकेट क्रिकेट म्हणण्यातच काय मजा नाही आहे.
हम्म, हम्म.
क्रिकेट हा गेमच आहे, त्याचा सुद्धा आनंद घेतला पाहिजे, खेळलंच पाहिजे, ह्याबद्दल मत आहे.
हम्म. नक्कीच नक्कीच. ओके.
आणि जी बी सिरीज असेल जी I C सीनं आयोजित केलेली आहे, त्या देशानं तिथं जाणं बंधनकारकच आहे.
हां. हम्म. हम्म. हां हां.
जर समजा पाकिस्तान येत आपल्यात नसेल येत किंवा आपण इतराकडे जात नसेल किंवा इतर कोणते देश येत नसेल, मला आता ॲक्च्युअल लक्षात येत नाही की पाकिस्तानमध्येच एकदा वर्ल्ड कप होता, मला वाटते बहुतेक चौऱ्याण्णव का त्र्याण्णवचा होता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यावेळेस ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडनं असाच बॅन केला होता त्यांच्या विरुद्ध.
हम्म, हम्म.
मग त्यावेळेस असा निर्णय घेतला होता का I C I C सीनं किंवा त्यांना बोनस गुण दिले होते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग त्याचा असा फायदा झाला की पाकिस्तान तो वर्ल्ड कप जिंकला.
हम्म, हम्म, हम्म.
मग असं सुद्धा होऊ शकतं, आपण जर त्यांच्याबरोबर स्पर्धा नाही खेळली, त्यांनी बोनस गुण दिला I C सीनं, तर तो धोका आपलाच आहे.
हम्म, हम्म. चला, आय आपण चॅम्पियनशिप ट्रॉफीबद्दल तुमचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे की आपली टीम गेली पाहिजे, त्याचे कारण पण तुम्ही सांगितलेले आहे.
हम्म.
I P एलच्या बाबतीत जर आलं तर I P एलमधल्या I P एलसाठी पाकिस्तानी खेळाडूला पण बॅन केलेलं आहे. इव्हन आता बांगलादेश काही खेळाडूला घेतलेलं नाही. याकडे कसं बघता तुम्ही?
नाही नाही, कोणताही खेळाडू असू द्या, हा इश्यू फक्त राजकारणी लोकांना वर आणलेला आहे.
हम्म. म्हणजे खेळ हा राजकारणाच्या पलीकडे आहे.
म्हणजे प- पली पलीकडलाच आहे, साधी सोपी गोष्ट आहे. खेळाडू वृत्ती आहे, हार जीत आहे, त्यात हा इश्यू कुणी आणलेला आहे?
ओके, हां. ओके, हां. एक हां एक चांगले जर लक्षण जर म्हणले चांगल्या चांगुलपणा देशाचे, तर आपल्या देशाने त्यांना खरंच तर घ्यायला पाहिजे.
हा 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 घ्यायला अहो, चा- खेळाडू आहे तो खेळाडूला घ्यायलाच पाहिजे. खेळाडूची अपेक्षा काय आहे?
घ्यायला पाहिजे. ओके.
त्याला खेळायला मिळालंच पाहिजे.
खेळायला मिळायला पाहिजे.
मग कुठेही व्यासपीठ असू द्या, तो खेळायला तयारच आहे.
बस.
त्याच्या खेळाडू वृत्ती, त्याच्या खेळाचं कौशल्य, ह्या गोष्टीलाच पाहिलं पाहिजे ना.
ओके, हां. हां हां. म्हणजे इंडियाचा जो स्वभाव आहे, इंडियाबद्दल जे सांगितलं जाते की इंडिया म्हणजे काय कंट्री आहे, जे की चांगुलपणाबद्दल आपल्याला जास्त सांगितले जाते.
हम्म.
आणि असं असताना कुठेतरी आपण I P L सारख्या खेळामध्ये पाकिस्तानच्या खेळाडूला बॅन केलेला आहे, बांगलादेशचा एक पण खेळाडू आपण घेतलेला नाही. बरोबर आहे ना?
तसं पाहिलं तर हा आपला म्हणजे आपण अं, म्हणताना आपल्या संस्कृतीचा, आपल्या वारसाचा आपण खूप काय इश्यू करतो, पण हे स्पर्धेमध्ये इश्यू नसतो.
हम्म, हम्म. हां हां. हम्म, हम्म.
स्पर्धेमध्ये त्यांनी इन्व्हॉल्व करायलाच हवं.
हां हां.
नियमानं येत असेल तर खेळू द्या की, काय अडचण नाही. हा कुठे बी खेळू द्यायला पाहिजे.
खेळ खेळ द्यायला पाहिजे. चालते.
हा.
ठीक आहे मित्रांनो, आपण अ, सरांशी चर्चा केलेली आहे. सरळ त्यांचं म्हणणं आहे की चॅम्पियनशिप ट्रॉफी दोन हजार पंचवीस जी होणार आहे हे ट्रॉफी जे खेळत असताना इंडियन टीम ही पाकिस्तानमध्ये गेली पाहिजे. राजकारणाच्या पलीकडे खेळ हा राजकारणाच्या पलीकडे असतो, इथे राजकारणी कसलाही विषय नाही झाला पाहिजे. आणि जर का सेफ्टीचा विषय असेल, सिक्युरिटीचा विषय असेल, तर पाकिस्तानी जर सरकार त्याची जबाबदारी घेत असेल, ज्या पद्धतीने लिखित वगैरे स्वरूपामध्ये लिहून देत असेल किंवा शुअरिटी जर घेत असेल, तर नक्कीच आपली टीम इंडियामध्ये खेळली पाहिजे, टीम इंडिया पाकिस्तानमध्ये जाऊन खेळली पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, आपण या गोष्टीवरती क- खूप जणांची वेगवेगळी मतं असू शकतात. आपण काही जणांची मतं जाणून घेतलेली आहेत, यामध्ये सरांचंही मत जाणून घेतलेलं आहे. आणखी याबाबतीत दुसऱ्या क- जणांचे काय मत आहे ते आपण जाणून घेऊया. नमस्ते सर, अं, नाव काय आपलं?
नमस्कार. डॉक्टर सुहास पवार.
डॉक्टर आहात तुम्ही?
हां.
अं, कुठे क्लिनिक वगैरे आहात का कसं आहे?
आम्ही संभाजीनगरला राहतो.
संभाजीनगरमध्ये राहताय.
हां.
ओके. अं, सध्या बघा प्रश्न असा आहे की काय झालेलं आहे, सध्या चॅम्पियनशिप ट्रॉफी दोन हजार पंचवीसची आता होणार आहे, दोन तीन महिन्यामध्ये होईल, पण आजपर्यंत व्हेन्यू ठरलेलं नाही आहे.
हम्म, हम्म,
कारण त्याचं असं आहे की पाकिस्तानमध्ये क्रिकेट चॅम्पियनशिप ट्रॉफी होणार होती, परंतु इंडियन टीम जी आहे, थोडक्यात बी सी सी I जे आहे आपलं आहे सरकार, काय म्हणते की इंडियन टीम ही पाकिस्तानमध्ये खेळायला जाणार नाही, आम्हाला हायब्रिड मॉडेलवरती खेळवा.
हम्म,
पण पाकिस्तान हट्ट धरून बसलेला आहे की आम्हाला टीम इंडिया इथं आलीच पाहिजे.
हम्म, हम्म.
तुम्हाला काय वाटतं, ॲज एक तुम्ही फॅन आहात, क्रिकेटचे फॅन आहात, क्रिकेट तुम्हाला आवडतोय, ॲज अ फॅन म्हणून तुम्हाला काय वाटतं, आपली इंडियन टीम जी आहे ती पाकिस्तानमध्ये गेली पाहिजे का नाही खेळण्यासाठी?
नाही गेले पाहिजे.
नाही गेली पाहिजे.
नाही गेले.
अं, का नाही गेली पाहिजे, कारण काय सांगू शकता का या बाबतीत?
कारण इंडियन टीम श्रीलंका टीमसोबत जे मागं झालं मागं की दहा वर्षापूर्वी काहीतरी, हां, ते अटॅक झाला त्यांच्या प्लेअरवर.
हां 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 बरोबर आहे. हां, अटॅक झालेला होता.
हां, तसं इंडियन टीमसोबत व्हायला नाही पाहिजे. आता रिसेंटली पण अंडर नाईन्टी जी श्रीलंकाची टीम होती कोणाच तरी, तिच्यावर पण अटॅक झाला, ते पण दोन मॅच खेळून निघून गेले.
हां हां अटॅक झाला होता. बघा मित्रांनो, आपण बघतोय क्रिकेट जगतामध्ये जे खेळाडू जाऊन तिथे खेळतात, पाकिस्तानमध्ये जाऊन खेळतात, खेळत असताना त्यांच्यावरती अटॅक केले जातात, म्हणजे सिक्युरिटीचा इश्यू आहे सगळ्यात जास्त.
हां, सिक्युरिटीचा इश्यू आहे.
आणि आपण आपले हिरे आपण आपले हिरे किंवा क्रिकेट हा आपल्या इंडियामध्ये हा त्याला देवाच्या वरचा मानला जातो, खेळाडूंना आम्ही देव मानतोय आणि आमच्या देवाला आम्ही तिथे खेळून आलो, बरोबर आहे.
हम्म, हम्म, बरोबर आहे.
अं, काय वाटतं यावेळेस तुम्हाला चॅम्पियनशिप ट्रॉफी आपली इंडियन टीम जी आहे, ज्या पद्धतीने आपण वर्ल्ड कप आणलेला आहे, एकदम खेचून आणलेला आहे, गेलेली मॅच आपण आपण जिंकलेली आहे, चॅम्पियनशिप आपण होतील आपली टीम, वर्ल्ड कप आपल्याला भेटेल ह्यावेळेसचा, यायलाच पाहिजे.
हम्म, हम्म. यायलाच पाहिजे. हां,
कोणाच्या अंडरखाली वाटतं तुम्हाला की वर्ल्ड कप खेळला पाहिजे इंडियाने?
रोहित शर्माच्या अंडर खालीच खेळलं पाहिजे.
रोहित शर्मा. आपण बघतोय रोहित शर्माचा सध्या परफॉर्मन्स जो आहे तो एकदम लो आहे.
हां
आता आजचंच बघितलं उदाहरण घेतलं, कालच्या मॅच परवा कसोटीमध्ये टेस्टमध्ये आपण बघायला लागलो झिरोवरती आउट होऊन चाललेला आहे रोहित शर्मा.
हां, टेस्टमध्ये ना. हां. हम्म.
त्याच्या अगोदरच्या मॅचेसमध्ये पण चांगला परफॉर्मन्स दिसत नाही रोहित शर्माचा.
हम्म.
असा असताना कुठंतरी काय वाटतं तुम्हाला,
तरी पण ते इम्प्रूव्ह करेन असं वाटतं मला.
इम्प्रूव्ह करायला असं वाटतं, तयारी होईल वाटते?
हां, होईल होईल.
ओके.
चॅम्पियन्स ट्रॉफी, कारण वर्ल्ड कप नंतर दोन नंबरचा प्लॅटफॉर्म आहे, वर्ल्ड कपच्या लेवलचा आहे तो.
हम्म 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 बरोबर आहे ना, बरोबर, नक्कीच.
हां हां, तेच.
आणि उलट वर्ल्ड कपपेक्षा सुद्धा टफेस्ट टीम असतात त्या ठिकाणी, कारण सगळ्या जे चॅम्पियन्स हां स्ट्रॉंग टीम असतात, बरोबर आहे.
हां, कारण हा स्ट्रॉंग टीम असतात फक्त त्याच्यामध्ये, जगातल्या आठ स्ट्रॉंग टीम काहीतरी त्याच्यामध्येच.
वर्ल्ड कप करेक्ट आहे, आठ टीम्स, आठ स्ट्रॉंग स्ट्रॉंग टीम असतात.
हम्म, हम्म,
अं, तुम्हाला काय वाटतंय, अं, रोहित शर्माचा जो फिटनेस आहे, फिटनेसचा विचार ब- खूप बोलला जाते, रोहित शर्माचा फिटनेस योग्य नाही, त्या पद्धतीने कोहलीचा फिटनेस आहे, त्या पद्धतीनं फिटनेसवरती ध्यान दिलं पाहिजे का रोहित शर्माने?
हम्म. दिलं पाहिजे पण मला.
इंडियन टीममध्ये तुम्ही कशा पद्धतीने बघता की कोणत्या कोणते कोणते खेळाडू असले पाहिजे आणि ओपनिंग कोण असलं पाहिजे, वन डाऊन कसं असलं पाहिजे, विकेट किपर कोण असलं पाहिजे, कोणाच्या रूपाने बघताय? ओपनिंग कोण असले पाहिजे?
ओपनिंगला आपला रोहित शर्मा, ठीक आहे.
रोहित शर्मा, ओके. हां,
हां, रोहित शर्मा असला पाहिजे. थर्ड डाऊनला विराट कोहली, ठीक आहे.
विराट कोहली,
नाही तर विराट कोहली, रोहित शर्मा दोघं पण खेळू शकतात स्टार्टिंगला, ओपनिंगला.
ओके ओके. हां,
कारण ते दोघं पण कॉम्बिनेशन चांगलं आहे ते दोघांचं.
ओके. शुभमन गिल का जयस्वाल?
<clears throat> हे एस शुभमन गिलला चान्स द्यायला पाहिजे, कारण त्याला एक्सपिरियन्स जरा. हां.
एक्सपिरियन्स आहे, पण बघतोय आपण ज्या पद्धतीने शुभमन गिलने मागचा खेळ खेळलेला आहे, परफॉर्मन्स नाही आहे, त्यापेक्षा एक संधी म्हणून जयस्वालला दिलं तर सध्या.
हम्म, हम्म. अं, देऊ शकतो, कारण त्याच्यात पण खूप टॅलेंट आहे. त्याने मागं पण आता मागच्या मॅचमध्ये पण खूप रिसेंटली चांगला फॉर्ममध्ये येतो.
ओके आहे ना.
हां.
वन डाऊनमध्ये आपण बघतोय विराट कोहलीच्या रूपानं बघतोय. विकेट किपरच्या ठिकाणी कोण बघताय तुम्ही?
हम्म, हम्म.
रिषभ पंत आपल्याकडे ऑप्शन आहे, श्रेयस अय्यर आहे, के एल राहुल आहे, कोण बघताय याच्या व्यतिरिक्त आणि कोण वाटतंय का तुम्हाला?
अं, मला वाटतं ऋषभ पंतला दे द्यायला पाहिजे चान्स.
रिषभ पंतला द्यायला पाहिजे.
हां.
ज्या पद्धतीने आपण बघतोय सध्या सगळ्यात जास्त हायेस्ट जे ऑप्शनमध्ये पण बोली लागली ती रिषभ पंतच्या मध्ये, म्हणजे कुठेतरी आहे, मॅटर करते कुठेतरी गोष्ट.
हां. ते ऋषभ पंतवर आहे. हां. आणि तो हम्म, तो इतक्या ॲक्सिडेंट झाला त्याचा, हे झालं सगळं, त्याच्यामधून पण तो इतका म्हणजे हां सर्वाईव्ह केला आणि आता खेळायला एवढं भारी.
रिषभ हम्म सर्वाईव्ह केलेला आहे, म्हणजे सगळ्याच गोष्टीमध्ये मेंटली पण म्हणा आणि फिजिकली पण फिटनेस दाखवलेले आहे त्याने, प्रूव्ह केलेले आहे त्याने स्वतःला आणि मॅचेसमध्ये खेळलेले पण आहे.
हम्म. फिटनेस आहे. हां.
बॉलरमध्ये कोण कोण बघताय? बुमरा हा ऑप्शन तर सगळ्यात पक्का आहे, आपल्याला कल्पना आहे.
फिक्स. हां.
बुमरा शिवाय आपली टीम इंडिया कंप्लीट वाटते का तुम्हाला?
नाही नाही, बुमराशिवाय नाही. आता टेस्टमध्ये पण बघितलं तुम्ही, फर्स्ट डे मध्ये त्यांनीच विकेट घेतल्या.
टीम इंडिया हम्म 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 हां, त्यांनी विकेट घेतले आणि आपण आता पण बघायला लागलोय सेकंड ह्याच्यामध्ये पण बुमराच आहे विकेट घेतलेले सगळ्यात जास्त.
हां. हां. बुमराच आहे. हम्म.
अं, असा असताना अं, बाकी कोण बघताय स्विंग करा बॉलरमध्ये कोण बघताय स्पिनर्समध्ये वगैरे?
अं, मोहम्मद शमी एक ऑप्शन आहे.
हां.
ठीक आहे. मोहम्मद शमी आता आलाय तो, येणार आहे ह्या ह्याच्यामध्ये आहे वाटतं बहुतेक.
हम्म, शमी. ओके हां, इंजुरीतून रिकवर झालेलं आहे.
रिकवर झालेलं आहे वाटतं.
ओके हां, झालेलं आहे, बरोबर आहे.
हां, झालेलं आहे.
हम्म, हम्म.
ठीक आहे, मोहम्मद शमी किंवा मग म- सिराज.
दोघापैकी एक असेल वाटतंय मला तरी.
दोघांपैकी एक. हां, दोघांपैकी एक.
नक्कीच. हां,
अं, बाकी मग अजून हे आहे आपलं अं, हार्दिक पांड्या.
हार्दिक पांड्याचा एक रोल फिक्स असणार आहे ऑलराऊंडर असल्यामुळे.
हां, हार्दिक पांड्या ऑलराऊंडर फिक्स.
अक्षर पटेलला संधी भेटेल वाटते का?
अक्षर पटेलला चान्सेस कमी वाटते, कारण तो पण ऑलराऊंडर आहे.
कारण ऑलराऊंडर प्लस आहे आणि स्पिनर पण आहे आणि चांगलं फिक्स आहे.
हां, रवींद्र जडेजा पणची जागा फिक्स आहे.
ओके हां, ओके बरोबर आहे, चालते.
हां, मग ऑलराऊंडर जास्त होते ना असं. हां,
तर अ, एक लास्ट प्रश्न ज्यानं शेवट करतोय, यावेळेस टीम इंडिया ट्रॉफी आणेल का?
आणलीच पाहिजे.
आणलीच पाहिजे.
हां.
चालतं. मग चॅम्प, काय नाव आहे तुझं?
सत्यन नाईक.
सत्यन. काय आवडते? क्रिकेट आवडते? तुझे बॅट तर हातामध्ये बॅट दिसायला लागली.
क्रिकेट.
खूप आवडते.
हो.
किती आवडते? बॅटिंग करायला आवडते का बॉलिंग करायला आवडते?
बॅटिंग.
बॅटिंग. बॉलिंग जमते का?
हो.
काय करतो बॉलिंगमध्ये? स्पिन करतो, पेस बॉल फास्टर आहेस?
पेस. पेस. हां.
कसा आहे स्विंग? दोन्ही पण जमतात का? लेफ्ट स्विंग?
स्विंग नाही, स्ट्रेट.
हां, स्ट्रेट टाकतोय सरळ सध्या. फेवरेट खेळाडू कोण आहे तुझा क्रिकेटमध्ये?
हार्दिक पांड्या.
हार्दिक पांड्या,
अजून रोहित शर्मा.
रोहित शर्मा. हार्दिक पांड्याबद्दल बोलूया आपण. हार्दिक पांड्या का आवडतो?
कारण की तो ऑलराऊंडर
ऑलराऊंडर आहे म्हणून.
आणि त्याची बॉलिंग खूप चालते.
खूप चालते त्याची बॉलिंग म्हणून आवडतोय. बॅटिंग कशी आहे त्याची?
चांगली आहे.
बॅटिंग चांगली आहे.
हां.
सध्या माहिती आहे तुला चॅम्पियनशिप ट्रॉफी दोन हजार पंचवीस होणार आहे आता पुढे दोन तीन महिन्यानंतर आहे, माहिती आहे का तुला?
चॅम्पियन ट्रॉफी आत्ता तर गावस्कर ट्रॉफी चालली.
चालू आता झालेली आहे.
हां.
आता जी होणार आहे ती चॅम्पियनशिप ट्रॉफी होणार आहे आता एक दोन तीन महिन्यापून होणार आहे. त्यामध्ये टीम इंडियामध्ये हार्दिक पांड्या असायला पाहिजे का नाही?
अहो असायला.
असा कॅप्टन कोण असायला पाहिजे?
रोहित शर्मा.
रोहित शर्मा. आणि विकेट किपर?
रिषभ पंत.
रिषभ पंत. आणि बुमराह शिवाय तुला काय वाटतंय, टीम इंडिया क्रिकेट खेळायला जाईल जाऊ म्हणजे शक्य आहे का जिंकणं?
नाही.
बुमराह खेळाडू म्हणजे ॲज अ बॉलर म्हणून कसा वाटतो?
नाही.
बुमराहची बॉलिंग कशी वाटते तुला?
खूप चांगली.
खूप चांगली आवडते बॉलिंग.
हो.
तुला काय वाटते, आता सध्याची कसोटी चालू झालेली आहे, तू बघतो कसोटी सध्या आजची?
कोणची?
हा?
गावस्कर ट्रॉफी.
हा, सध्या बघायला लागलीस?
आता अ, पहिली हे बघितली. आता दुसरी नाही बघायला.
बघितलेले? नाही बघायला लागले. काय वाटते, जिंकेल का वाटते का टीम इंडिया?
पहिली जिंकली, आता जिंकेल.
हां, जिंकेल. मग ठीक आहे. वर्ल्ड कप कोण हाणला माहिती आहे का तुला? मागचा वर्ल्ड कप कोण जिंकला?
साऊथ आफ्रिका हरली, इंडिया जिंकली.
हां, इंडिया जिंकली. म्हणजे आपण वर्ल्ड कप जिंकलेला आहे ट्वेंटी ट्वेंटीचा. चॅम्पियनशिप ट्रॉफी जी होणार आहे आता दोन हजार पंचवीसची, दोन तीन महिन्यातून होणार आहे, ठीक आहे, ती कोण कोण जिंकल वाटते तुला?
हां. इंडिया.
इंडिया जिंकल? विश्वास आहे तुला इंडिया टीम जिंकल म्हणून?
काय?
इंडिया जिंकल तुला असा विश्वास आहे का?
हो.
आहे. किती विश्वास आहे?
खूप.
खूप विश्वास आहे. ओके, चालते. बघा मित्रांनो, खूप चॅम्पियनशिप ट्रॉफी ट्रॉफी जी होणार आहे यासाठी प्रत्येक लहानातल्या लहान मुलांपासून ती खूप साऱ्या मोठ्यांपर्यंत प्रत्येक प्रत्येक जण उत्सुक आहे आणि प्रत्येकाची इच्छा आहे की टीम इंडिया हा यावेळेस ही ट्रॉफी आणलीच पाहिजे. जिंकणार मग आपली टीम?
हो.
चालते, ठीक आहे.